नमस्कार, मी पूजा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या me cooking ह्या चॅनलमध्ये. आज आपण महाशिवरात्रीसाठी स्पेशल क्रिस्पी व कुरकुरीत साबुदाणा वडा आणि त्याबरोबर दह्याची चटणी कशी करायची हे पाहणार आहोत. बऱ्याच वेळेला साबुदाणा वडा तळताना तो तेलामध्ये फुटतो किंवा तळल्यानंतर फार तेलकट होतो. असं होऊ नये यासाठी मी ह्या व्हिडिओमध्ये छान एक टीप दिलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या पद्धतीने बनवलेले साबुदाणा वडे अगदी छान क्रिस्पी बनून तयार होतात. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपीला सुरुवात करू. इथं मी एक कटोरा घेतला, त्यामध्ये साबुदाणा मोजून घेतलेला तो घालून घेतला. साबुदाणा आपल्याला छान 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यामध्ये आता मी साबुदाणा बुडेल इतपत पाणी घातलंय आणि किंचित वरती थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता खूप पाणी घातलेलं नाहीये, अगदी थोडंसं पाणी वरती आहे. झाकण ठेवायचं आणि 6 ते 7 तासांसाठी आपल्याला हा साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर रात्रभर साबुदाणा भिजत घातला तरीही चालेल. साबुदाणा वडा करण्यासाठी साहित्य बघूयात. जिरे, मीठ, दाण्याचा कूट, हिरवी मिरची बारीक वाटलेली, भिजून घेतलेला साबुदाणा, अगदी छान भिजला जातो साबुदाणा, आणि छान मोठ्या साईजचे 2 बटाटे उकडून साल काढून घेतलेले आहेत. इथे एक कटोरं घेतलं, त्यामध्ये भिजवून घेतलेला साबुदाणा घालून घ्यायचा. त्यामध्ये हिरवी मिरची मिक्सरला फिरून घेतलेली ती घालून घेतली, जिरे घालायचे, चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं, दाण्याचा कूट घालायचा आहे. इथं मी शेंगदाणे भाजून घेतले, ते थंड झाल्यानंतर जाडसर असा दाण्याचा कूट करून घेतला, तो इथं घालून घेतलेला आहे. छान मोठ्या साईजचे 2 उकडून घेतलेले बटाटे मी इथं हाताने कुस्करून आपल्या मिश्रणामध्ये घालून घेणार आहे. सगळं आपल्याला छान मिक्स करायचं आहे आणि एकजीव करून घ्यायचं आहे. बटाटेही आपल्याला छान स्मॅश करून घ्यायचा आहे हाताने. अजिबात मिश्रण एकजीव करताना पाण्याचा वापर करायचा नाही, जरा वेळ लागतो पण बटाट्यामध्ये आणि साबुदाण्यामध्ये भरपूर प्रमाणात पाण्याचं प्रमाण आहे, त्यामध्येच हे मिश्रण छान आपल्याला मळून घ्यायचं आहे. साबुदाणा भिजत घालताना जर जास्त पाण्याचा वापर केला तर अगदीच साबुदाण्याचाही लद्दा होईल आणि तयार केल्यानंतर वडेही तेलकट होतील. साबुदाणा आपण पाण्यामध्ये भिजून घेतला, त्यामध्ये पाणी भरपूर शोषला गेलेला आहे, तर वरनं जर पाणी घातलं तर अजून त्याच्यामध्ये पाण्याचा अंश वाढेल आणि हा साबुदाणा ज्या वेळेला आपण तळायला घेतो, साबुदाण्यामध्ये पाणी असतं, त्याची वाफ तयार होते, ती वाफ बाहेर पडण्यासाठी तो साबुदाणा फुटतो.
तर असं होऊ नये त्यासाठी अजिबात पाणी घालू नका आणि ह्याच पद्धतीने मस्त असा गोळा तयार करून घेतलाय. एका वाटीमध्ये मी पाणी घेतलं आहे, त्यामध्ये हात बुडून घ्यायचा आणि मग तयार मिश्रणाचा छोटासा एक गोळा काढून घ्यायचा. दोन्ही हातांनी छान दाबून त्याचा एक चपटसर असा वडा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. गोल आकार त्याला देऊन घ्यायचा. दोन्ही हातांच्या तळव्याने त्याला छान प्रेस करायचं. मस्त असा चपटा साबुदाणा वडा इथं तयार करून घेतलाय. ह्याच पद्धतीने सगळे वडे मी तयार करून घेणार आहे. वडा खूप जाड ठेवायचा नाही, थोडासा पातळच प्रेस करून घ्यायचा, म्हणजे तळल्यानंतर तो छान क्रिस्पी होतो आणि तळल्यानंतर मस्त तो टम्मही फुगतो. तर ह्याच पद्धतीने सगळे वडे मी तयार करून घेतले. गॅसवरती आधीच मी कढई तापत ठेवली होती, त्यामध्ये इथं मी शेंगदाण्याचं तेल घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये तयार वडे आपल्याला तळून घ्यायचे. दोन्ही वडे मी सोडून घेतले आहेत तेलामध्ये आणि मीडियम फ्लेम ठेवायची गॅसची. त्यामध्ये छान आपल्याला वडे तळून घ्यायचे. हाय फ्लेमवर जर वडे तळले तर ते वरनं पटकन गुलाबी रंगाचे होतात, पण आतमधनं साबुदाणा कच्चा राहतो. तर त्यामुळं मीडियम फ्लेमवर आपल्याला छान असे दोन्ही बाजूनी सोनेरी रंग येईपर्यंत साबुदाणा वडा तळून घ्यायचा आहे. मस्त टम्म असा फुगलेला आपला साबुदाणा वडा इथं तयार झालेला आहे. मस्त सोनेरी कलरही आलाय, तो आता बाजूला काढून ठेवू. वड्याबरोबर दह्याची चटणी कशी करायची ते बघू. साखर, मीठ, वाटून घेतलेली हिरवी मिरची, दही आणि दाण्याचा कूट. एक बाउल घेतलं, त्यामध्ये दही घालून घ्यायचं. मस्त असं घट्टसर दही मी इथं घेतलेलं आहे. त्यामध्ये हिरवी मिरची घालायची किंवा तुम्हाला जर आवडत असेल तर लाल तिखट वापरलं तरीही चालेल. मीठ आणि साखर घालायची चवीपुरती. सगळं छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. दही छान फेटून घ्यायचं, म्हणजे दह्याच्या सगळ्या गाठी मोडल्या जातील. अगदी छान क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं. सगळं छान मिक्स करायचं. वरनं दाण्याचा कूट घालून घेणार आहे. इथं मी बारीक दाण्याचा कूट घालून घेतलेला आहे. खूप जाडसर घालायचा नाही, नाही तर तो खाताना दातामध्ये येतो. साबुदाणा वड्याबरोबर खाण्यासाठी गोड आंबट अशी मस्त चटणी इथं तयार झाली. त्यामध्ये तुम्हाला जर आवडत असेल तर काकडी किसून घातली तरीही चालेल. मस्त गरमागरम साबुदाणा वडा आणि त्याबरोबर दह्याची चटणी, वाह, एकदम मस्त लागते. तुम्ही नक्की करून खा. अगदी छान साबुदाणा वडा किती छान फुगलाय तुम्ही बघू शकता. गरमागरम आहे, मी तर लगेचच खाणार आहे. तुम्ही नक्की करा आणि तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन व्हिडिओंसाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. धन्यवाद.